हॅलो नमस्कार, तुमचे स्वागत आहे Ashwini fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, इथे दोन ब्लाऊज रेडी केलेले आहेत. हा एक ब्लाऊज आहे, त्यातलाच हा एक ब्लाऊज आहे. तर ह्या केलेला आहे पफमध्ये अशी पद्धतीने बाही शिवलेली आहे. तर बघा, लेस पण इथे लावली, जशी इथे लावली होती तशीच इथे सुद्धा लावली. त्याचा शो सुद्धा छान आलेला आहे. तर हा पस्तीस इंच छान ब्लाऊज आहे. बघा, पुढच्या साईडने पूर्ण प्रिन्सेस कट आहे. आणि हे बघा, पफची स्लीव्ज बघा किती छान असा पफ आलेला आहे. तर बघू शकता. तर ह्याची ग शोल्डर घेतला होता मी, पूर्ण शोल्डर हा पाच इंच घेतला होता. त्याच्यामध्ये अडीच इंचाची आपली रुंदी घेतली होती आणि राहिलेला अडीच इंच हा शोल्डरमध्ये घेतलेला होता. तर बघू शकता, त्याच्या पद्धतीने हा असा ब्लाऊज पूर्ण आपला तयार झालेला आहे. त्यातला दुसरा ब्लाऊज बघा, त्यातलाच हा दुसरा ब्लाऊज आहे, पण हा बोटनेक ब्लाऊज आहे, बघू शकता. तर ह्याला अजून हुक लुक करायचे राहिलेत म्हणून मी पिना अशा लावून घेतल्यात आणि पिना लावूनच मी ब्लाऊजची फिटिंग करत असते. त्याने फिटिंग खरंच खूप छान येते. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, जवळून मी तुम्हाला दाखवते. पिना आपण जर अशा पिना लावल्या तर ब्लाऊजची फिटिंग एकसारखी येते आणि दोन्ही साईडचे भाग एकसारखे समान भाग येतात. त्यासाठी मी हा पिना लावूनच फिटिंग टाकते. तर हा सुद्धा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. ह्याची स्लीव्ज सिम्पल अशी स्लीव्ज शिवलेली आहे. तर मागच्या साईडने बघा, हे बघा अशा पद्धतीने बोटनेक आहे. इथे त्यांना नॉड पाहिजे नव्हती म्हणून मी नॉड लावले आणि सिम्पल असा पानाकाराचा गळा शिवलेला आहे. तर ह्याची ह्याचा शोल्डर मी पूर्ण सात इंचाचा घेतला होता, पूर्ण शोल्डर. त्याच्यामध्ये गळा रुंदी साडे साडेतीन इंचाची आणि शोल्डर साडेतीन इंचाचा घेतला होता. तर ह्याची फिनिशिंग बघा तुम्ही कशी आली, खूप छान अशी फिनिशिंग आली. कुठेच म्हणजे ब्लाऊजला हे बघा गळ्याला हे बघा अशा पद्धतीने खूप छान आली. तर कुणाला जर ह्याची कटिंग जर पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा. हा पण पस्तीस इंच छातीचा ब्लाऊज आहे, तर नक्की तुम्हाला मी दाखवेन. आणि कोण जर पहिल्यांदा बघत असेल तर त्यांनी नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.